हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनल, आपल्या नवीन Vlog मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे रविवार आणि आज आहे दीप अमावस्या. तर हे बघा, पूजा माझी झालेली आहे मस्त आणि आता मला करायची आहे दिव्यांची पूजा. तर इथे सगळे दिवे वगैरे मांडून झालेले आहे. आता मी सगळ्यांची ज्योत प्रज्वलित करेल आणि मग सगळ्या दिव्यांची पूजा वगैरे करून घेईल आणि तुम्हाला दाखवते की मी पूजा कशी करते. काही नाही, साधी सोपी करते मी. मला जास्त काही पूजेचं म्हणजे इतकं माहिती नाही आहे खरं तर, पण आता जसं जसं माहिती होतं तसं तसं आपण करतो. तर आता मी मस्त दिव्यांची पूजा करून घेणार आहे. आणि आज आमच्याकडे तसं तर वेगळा म्हणजे हे असतं, खीर वगैरे पण असते, पण मग आज मी खीर नाही करणार आहे. आज मला करायचा आहे प्रसादाचा शिरा आणि तो शिरा, त्याची रेसिपी पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर नक्की बघा, म्हणजे केली असेल आतापर्यंत सोनल्स रेसिपीजवरती त्याची रेसिपी आलेली असेल, तिथे जाऊन तुम्ही प्रसादाच्या शिऱ्याची रेसिपी नक्की जाऊन बघा. आणि आता चला पूजा करून घेऊ आणि आज मी काय काय करते, जेवायला काय करते आणि आजचा माझा दिवस कसा जातो हे तुमच्याशी सगळं शेअर करते. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. इथे माझी देवपूजा जशी आपण रेग्युलर करतो ती झालेली आहे. त्यानंतर हे सगळे दिवे घासून पुसून स्वच्छ इथे ठेवलेले आहे आणि आता या दिव्यांची पूजा करायची आहे. तर आपण दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा का करतो? कारण पहिले जसं ना काही म्हणजे जुन्या काळामध्ये लाईट वगैरे नव्हते, तर सगळे जे काही उजेड असायचा, संध्याकाळी जो उजेड असायचा तो फक्त दिव्यांचाच असायचा. संध्याकाळ झाली की घरोघरी सगळे दिवे लागायचे. देवाजवळचा दिवा असो किंवा घरातले जसे आता आपण लाईट लावतो त्या पद्धतीने तिथे सगळे आधी दिवे लावायचे. तर मग या दिव्यांची कृतज्ञता व्यक्त करावी म्हणून एक दिवस हा जो दीप अमावस्येचा दिवस आहे त्या दिवशी या सगळ्या दिव्यांची पूजा करायची आणि म्हणजे स्वच्छ घासून पुसून घ्यायचं आणि त्या दिव्यांची पूजा करायची. त्याला फूल, हार, हळद कुंकू, अक्षता हे सगळं वाहून त्यांची पूजा करायची. म्हणून आपण हा दीप अमावस्येचा सण साजरा करतो. आता या दिवशी बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या प्रथा आहे. आता मी विदर्भात आहे, म्हणजे विदर्भातली आहे, तर विदर्भातमध्ये काय करतात, ज्योतीची पूजा करतात या दिवशी. ज्योती म्हणजे काय, तर एक छोटंसं स्टिकर असतं ॲक्च्युली, ते दारावर वगैरे लावतात आणि त्याच्यामध्ये देवांचे म्हणजे असे काय म्हणतात त्याला, असे कोरलेले असतात, ते दाराला लावतात, मेन डोरला आणि जिथे देवघर आहे त्या दाराला. आणि भिंतीवर आहे ना आपलं शेणाचं पाणी किंवा शेणाचं सारवतात थोडंसं, म्हणजे अगदी 1 फुटाचं वगैरे असं, आणि त्याचे बाहुल्या काढतात, म्हणजे त्याच्यावरती बाहुल्या काढतात. मग त्या बाहुल्या कशाच्या असतात तर थोडेसे तांदूळ भिजवले जातात, ते तांदूळ बारीक करायचे आणि त्या तांदळानी हे करायचं म्हणजे बाहुल्या काढायच्या. तर असं अशी आणि त्यांची पूजा करायची. तर या पद्धतीने विदर्भामध्ये पूजा केली जाते. हे बघा, मी तुम्हाला फोटो शेअर करत आहे. पूजा झाली त्यानंतर मी इथे स्वयंपाकाला लागलेली आहे. तर सगळ्यात आधी मला प्रसादाच्या शिराची रेसिपी शूट करायची होती, तर ते करून घेतलं, म्हटलं ते आधी करून घेऊ आणि त्यानंतर आता स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. तर प्रसादाचा शिरा म्हणजे सत्यनारायणचा शिरा याची रेसिपी मी शेअर केलेली आहे. तर हा तयार आहे, कुकर पण झालेला आहे, तो थंड होत आहे. त्यानंतर आता मी भाजी करत आहे शेवभाजी, पटकन होते. त्यानंतर पीठ मळून आहे आणि कोबीचे भजे करणार आहे. तर असं साधा सोपा स्वयंपाक आहे, पटकन एका तासात स्वयंपाक होतो, जास्त वेळ लागत नाही, 1 तास पण लागत नाही खरं तर. जेव्हा आपण कुठलाही स्वयंपाक करतो ना, तर तयारी जरी नाही केली म्हणजे भाज्या वगैरे चिरलेल्या असेल तर पटकनच होतो, पण नाही पण चिरलेला असेल तर थोडंसं तेवढी तयारी करून घेतली की पटकन स्वयंपाक होतो. तर आज तर मला शेवभाजीच करायची होती, त्याच्यामुळे मला काहीच तयारी वगैरे पण करायची नव्हती. फक्त कांदा, त्यानंतर टोमॅटो मी असा थोडासा बारीक करून घेतला, तो पण मिक्सरमध्येच बारीक करून घेतला पटकन, आणि नंतर ही शेव टमाट्याची भाजी तयार केली. त्यानंतर मी इथे कोबीचे भजे तयार करून घेते. तर या भज्यांमध्ये कोबी, बेसन, मीठ, हळद, त्यानंतर तिखट आणि ओवा, तीळ हे सगळं घालून छान मस्त भजे तळून घेतले आणि थोडंसं आलं लसूण पेस्ट पण घालू शकतो. त्यानंतर आपला हा प्रसादाचा शिरा, त्याचं शूटिंग सगळं झालेलं आहे. त्यानंतर आपली भाजी पण तयार आहे, चपात्या करून घेते, देवाला नैवेद्य दाखवते आणि नंतर आम्ही जेवण करून घेऊ. तर आता झाली आहे संध्याकाळ आणि संध्याकाळी परत मग दिवा अगरबत्ती करून घ्यायची आणि आरती मी सकाळीच करून घेतली आणि आता फक्त दिवा अगरबत्ती करून घेत आहे. आणि आता मला स्वयंपाक काहीच नाहीये, कारण सकाळचंच सगळं उरलेलं आहे, त्याच्यामुळे मी आता काहीच स्वयंपाक करणार नाहीये. तर एवढी दिवाबत्ती अगरबत्ती करून घेते आणि प्रार्थना करून घेते संध्याकाळची. आता स्वयंपाक नाहीये म्हटलं तर मग मी माझं थोडंसं काम करून घेतलं आणि पूजा झाल्यानंतर, आरती झाल्यानंतर, म्हणजे संध्याकाळची हे दिवा अगरबत्ती झाल्यानंतर परत मी थोडा वेळ कामाला बसेल आणि जेवण वगैरे करून मग आराम करेल. तर असा माझा आजचा दिवस गेलेला आहे. तर हा व्हिडिओ मी इथेच संपवते. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.